कोल्हापुरात राधानगरी रोडवर आयशर टेम्पो आणि दुचाकीचा समोरासमोर अपघात. दिवाळीच्या उत्साहात कोल्हापुरातील कांबळे कुटुंबियांवर काळाने भीषण आघात केला आहे. कोल्हापूर राधानगरी मार्गावरील कौलव येथे आयशर टेम्पो आणि दुचाकीचा समोरासमोर अपघात होऊन या कुटुंबातील तिघांचा जागीच मृत्यू झालेला आहे. मृतांमध्ये तरसंबळे येथील श्रीकांत कांबळे, त्यांची पुतणी शिवज्ञा आणि कागल तालुक्यातील शेंडूरगावची बहीण दीपाली यांचा समावेश आहे. दीपाली यांचा मुलगा अथर्व मृत्यूशी झुंज देत असून त्याच्यावर सी पी आर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान अपघातानंतर टेम्पो चालक पसार झालेला असून पोलिसांनी वाहन ताब्यात घेतलेला आहे. भाऊबीजेच्या पूर्वसंध्येला कुटुंबावर ओढवलेल्या या दुर्दैवी घटनेनं परिसरात शोककळा पसरली आहे.
आत्ताच या ठिकाणी साधारणपणे साडेबारा पावणा एकच्या दरम्यान कौलव तालुका राधानगरी येथे दत्त मंदिर शेजारी मोठा अपघात घडला. त्या ठिकाणी काही ग्रामस्थ होते. जो आता मयत झाला तो श्रीकांत कांबळे आणि त्याची बहीण दीपाली, त्याचा भाचा या ठिकाणी तो एक आणि त्याची दुसरी पुतणी सचिन कांबळे त्यांचे भाऊ आणि यांचा या ठिकाणी बघितलं तर तीन अपघात, चार अपघात, चार जणांचा अपघात झाला, पण तीन जण मयत झाले आणि चौथा जो मुलगा आहे त्याला या ठिकाणी ट्रीटमेंट आता चालू आहे. मुळात घटना अशी घडली की राधानगरीहून कोल्हापूरकडे येणारा एक आयशर, असं ऐकायला माहिती की तो SANGLI भागातला आहे आणि तो आयशर येत असताना त्यानं डाव्या साईडनं त्याची साईड असताना सुद्धा इकडून भोगवतीवरून तरसंबळे गावी जात होते श्रीकांत, तर ते चुकीच्या ठिकाणी त्यांनी गाडी ओढली आणि समोरासमोर धडक झाली आणि त्या ठिकाणी गंभीर जखम होऊन या ठिकाणी मोठा ऍक्सिडेंट झाला आणि त्या ठिकाणी ही तीन आता मयतच केले जाहीर केलेले आहेत. आणि दुसरा जो आहे तो अथर्व आहे, त्याच्यावरती साधारणपणे ट्रीटमेंट चालू आहे, तो दहा वर्षाचा आहे आणि जी मुलगी आहे लहान ती मयतच झाली जागेवरती, ती तीन वर्षाची आहे. आणि सांगण्यात येतं की हे संग्राम म्हणून यांनी यांच्या काही टीमनं मला फोन केला की अर्जंटमध्ये या ठिकाणी ॲम्ब्युलन्स येत नाही, तात्काळ ॲम्ब्युलन्स आली पाहिजे, तुम्ही कळवा. तर मी पहिल्यांदा पोलीस स्टेशनला कळवलं, पी आय गोरे साहेब यांना तात्काळ त्या ठिकाणी तुम्ही जावा, परिस्थिती बघा. आणि मग ॲम्ब्युलन्सवाल्यांना पण ट्राय केला, तोपर्यंत एक अर्धा तास लेट झाला असं यांचं म्हणणं आहे. संभाजीनगरपर्यंत ही दीपाली जी आता माहीत झाली ती जागी म्हणजे जिवंत होती, परंतु त्या ठिकाणी वेळेत जर ॲम्ब्युलन्स आली असती तर एक अर्धा तास लेट झाला म्हणतात तर ती जगली असती असं यांचं म्हणणं आहे. आणि जर तसं असेल तर या ठिकाणी प्रशासकाने खरोखर या ठिकाणी काळजी घेणं गरजेचं आहे, कारण हे सणावारामध्ये असे ऍक्सिडेंट झालं तर आपण सतर्क राहणं गरजेचं आहे. आणि एक भागातील मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून की अशा पद्धतीची गोष्ट पुन्हा होता कामा नये याची या ठिकाणी ॲम्ब्युलन्स कोण जे काही डिपार्टमेंट आहे त्यांनी या ठिकाणी काळजी घ्यावी.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.